हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. रथसप्तमी म्हणजे माघ शुद्ध सप्तमी. रथसप्तमीचा दिवस म्हणजे सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सातवा दिवस असतो. सूर्याचं उत्तरायण सुरू होऊन सात दिवस झालेले असते. सूर्य आपल्या सात घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो. आपल्याला बघा ऋतुमानात देखील बदल जाणवत आहे. थंडी कमी झालेली आहे, उष्णता जाणवते, उन्हाळ्याची सुरुवात जाणवते, वसंत ऋतूची चाहूल लागलेली आहे, आगमन झालेलं आहे. शेतात नवीन धान्य बहरलेलं आहे, कापणीसाठी ते तयार झालेलं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणामध्ये मातीच्या चुलीवर मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जातं. इतर वेळेस दूध उतू गेलं की महिला हळहळतात, दूध उतू गेलं तर त्यांना टेन्शन येतं, दूध वाया गेलं असं तसं. पण रथसप्तमीच्या दिवशी मुद्दामच दूध उतू घातलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध का उतू घातलं जातं, सूर्य उपासनेचं महत्त्व काय आहे, दूध उतू कशा पद्धतीने घालायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रथसप्तमी कशी साजरी करायची किंवा मग रथसप्तमीच्या दिवशी काय काय केलं पाहिजे हे आपण या अगोदर एका व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू का घातलं जातं, यामागे काय कारण आहे हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध मुद्दाम उतू घात घालवतो. त्यामागचं कारण असं आहे, दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जातं. इतर वेळेस दूध सांडलं, उतू गेलं की आपण हळहळतो. विशेषतः महिला वर्ग या दिवशी आवर्जून दूध उतू जाऊन देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाला महत्त्व आहेच, त्याचबरोबर अग्निदेवतेला दूध अर्पण करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवलं जातं. आता ते दूध उतू कसं घालवायचं नेमकं ते आपण जाणून घेऊया. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवलं जातं म्हणजे आपण ते अग्निदेवतेला अर्पण करत असतो. तर दुपारी बाराच्या आत आपल्याला हे काम करायचं आहे. बाराच्या आत आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर त्यासाठी एक तवा घ्यायचा, तव्यावरती समिधा, गोवऱ्यांचे छोटेसे दोन तीन तुकडे आणि वाळलेल्या छोट्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहे. तुम्ही हे दूध तुळशीसमोर उतू घालवू शकता, देवघरासमोर उतू घालवू शकता. एक मातीचं भांडं घ्यायचं, त्यात पांढरे तीळ आणि चिमूटभर साखर घालायची आहे. आणि तुम्ही जेवढं मातीचं भांडं घ्याल, म्हणजे मातीचं एक छोटंसं मडकं आपण घेतो, तर त्या मडक्यामध्ये अर्ध्यापेक्षा थोडंसं वरती भरून ते मडकं घ्यायचं, एवढं दूध त्यामध्ये घ्यायचं आहे. तुमच्याकडे मातीचं मडकं नसेल तर नुकतीच संक्रांत झालेली आहे, संक्रांतीला आपण सुगड पूजा केलेली आहे, तर ते सुगड किंवा आपण ज्याला बोळकं म्हणतो त्यामध्ये थोडंसं अर्ध्याला वर भरून दूध घ्यायचं आणि तव्यावरच्या समिधा, काड्या, गोवऱ्यांचे तुकडे ते प्रज्वलित करून त्याच्यावरती ते सुगड किंवा मडकं आपण ठेवायचं आहे. किंवा मग तुम्ही अंगणामध्ये जर दूध उतू घालवणार असाल तर तुम्ही तिथे तीन विटांची किंवा तीन दगडांची छोटीशी चूल तयार करून त्यावरती देखील दूध उतू घालवू शकता. त्यासाठी तुम्ही जर तव्यावरती जाळ करणार असाल, तव्यावरती त्या काड्या, समिधा, गोवऱ्या प्रज्वलित करणार असाल तर सर्वप्रथम त्या अग्निदेवतेची आपण पूजा करून घ्यायची आहे. त्याला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, नमस्कार करायचा. चूल बनवलेली असेल तर त्या चुलीची पूजा करायची आणि उत्तर किंवा पूर्व दिशेला दूध उतू जाईल या पद्धतीने आपण ते ठेवायचं आहे. दूध उतू जाऊ द्यायचं आणि जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते टाकून द्यायचं नाहीये. तर सर्वप्रथम देवघरासमोर थोडासा प्रसाद ठेवायचा आणि बाकीचं जे दूध आहे ते सर्वांनी चमचा चमचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत आणि हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाच्या उपासनेला, पूजेला खूप विशेष महत्त्व आहे. सूर्याला जर दररोज सकाळी अर्घ्य दिलं तर त्यामुळे अंधकार नष्ट होऊन जग प्रकाशमय करण्यासाठी बळ सूर्याला प्राप्त होत असते. जसं आपण एखाद्या मूर्तीची उपासना करतो त्यामुळे ती मूर्ती जागृत होते, तसंच हे आहे. सूर्या उपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होण्यास मदत होते. चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना ही श्रेष्ठ मानली जाते. सूर्याच्या उपासनेमुळे सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता तीस टक्क्यांनी आणि चैतन्य ग्रहण करण्याची क्षमता ही वीस टक्क्यांनी वाढते. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचं जर आपण फक्त दर्शन जरी घेतलं तरीही तो प्रसन्न होत असतो. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देणं म्हणजे काय करायचं आहे, सूर्याला एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते तांब्याभर पाणी आपल्याला सूर्यदेवाकडे बघून अर्पण करायचं आहे आणि त्याचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचं दर्शन घेणं, त्याला अर्घ्य देणं हा सूर्य उपासनेचा महत्त्वाचा भाग आहे. उगवत्या सूर्याकडे पाहून त्राटक केल्यामुळे डोळ्यांची क्षमता वाढते आणि नेत्रज्योत देखील अधिक प्रबळ होते. पंचतत्वांच्या उपासनेत सूर्य उपासना करणे म्हणजे सूर्य उपासना करतो आपण म्हणजे काय करतो तर एका तेज तत्वाचीच उपासना करतो. हा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
आपण योगासना करतो, तर त्या योगासनांपैकी सूर्यनमस्कार घालणे हा एक महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे, ज्यामध्ये सूर्याला स्थूल शरीराचा वापर करून नमस्कार करायचा असतो. किमान वीस वर्ष रोज नित्याने सूर्यनमस्कार तुम्ही घातले तर सूर्यदेवता प्रसन्न होते. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील अनिष्ट शक्तींची स्थाने नष्ट होण्यास खूप मदत होत असते. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथाची गती आवश्यकतेप्रमाणे बदलत असते. सूर्यदेवतेच्या इच्छेप्रमाणे रथ वायुमंडलात उड्डाण करतो. रथाच्या सोन्याच्या चाकांवर संपूर्ण सूर्याचे चित्र नाजूकपणे कोरलेले आहे. त्या चित्रातून सूर्याचे तेज आणि तेजतत्व हे आजूबाजूला तीस टक्के प्रक्षेपित होत असते. श्री विष्णूच्या कृपा आशीर्वादामुळे आणि तेजतत्वाच्या प्रक्षेपणामुळे रथाभोवती संरक्षक कवच निर्माण झालेले असते. त्यामुळे सूर्यदेवतेच्या कार्यात वाईट शक्ती अडथळा आणू शकत नाही. सूर्यदेवता सतत या रथामध्येच विराजमान असते. सात घोड्यांच्या रथामध्ये सूर्यदेव नेहमी बसलेले असतात. सात घोड्यांचा रथ हेच सूर्यदेवतेचे वाहन आहे. ज्याप्रमाणे देव मंदिरात असेल, देवळात असेल, त्यामुळे त्या देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासना तर आपल्याला करायचीच आहे, त्याचबरोबर प्रतिकात्मक रथाचे देखील पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी तुम्ही रांगोळीने किंवा चंदनाने पाटावर सात घोड्यांच्या सूर्यनारायणाचा रथ, अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढून त्यांची पूजा करायची आहे. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यांच्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवायचं आहे, म्हणजे ते दूध अग्नीला समर्पण होईल आणि उर्वरित दुधाचा प्रसाद नंतर सर्वांना वाटायचा आहे.
रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी पवित्र ठिकाणी तुम्ही स्नान केलं, पवित्र नदीच्या ठिकाणी गेलात तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तिळाचं दान करू शकता किंवा ज्या गरजेच्या वस्तू आहे त्यांचं देखील तुम्हाला जसं जमेल तसं दान करू शकता. अन्नदान करू शकता, धान्याचं दान करू शकता, वस्त्रदान करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे न विसरता आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं. सूर्याची पूजा देखील करायची आहे, त्यामुळे देखील आपल्याला उत्तम आरोग्य लाभायला मर मदत होते. असं केल्यामुळे सकारात्मक परिणाम आपल्याच आयुष्यावरती होतो. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीला नेमकं काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी दूध का उतू घातलवलं जातं, सूर्य उपासनेचं महत्त्व काय आहे, अशी सर्व माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.